साल्या हा भडकवतोस मला मामा. हा ना तुमच्या विरोधात मला भडकवतोय. काय बोलतोय? आणि काय काय केलंय?
पण हे गाय हा हा ऍक्च्युअल मध्ये सनबोर्ड आहे आणि हा पण एवढा कटआउट सनबोर्ड आहे, बाकी सगळं वूडची पट्टी आहे आपली.
हा सनबोर्ड आहे ना? हा पुरा. ओके
कशी दाखवते बघ, इथे दाखवता दिसेल बघ, वूडची पट्टी आहे.
ओके हो हो दिसते, वूडची पट्टी दिसते.
आणि हा मॉडेल क्ले आहे.
आणि सन हा मॉडेल क्ले आहे ना, तो पूर्ण स्ट्रेट रोल लावून नंतर त्याला शेप दिलाय, कट्स केलेत.
हा मॉडेल पूर्ण रोल करून हा शेप दिले, कट टाकले.
अजून खूप काम बाकी आहे याच्यावरती.
खूप खूप ऍक्च्युअल लास्टला आल्यावर खूप बारीक काम आहे
ॲक्च्युली बारीक काम खूप आहे. हा आता हे पण पेंट होणार सर्व.
हे. ह्यातच हम्म त्यात पण पेंट आहे, त्यात पण पेंट आहे.
ए हे जे नाव लिहिलंयस त्याच्यात पण पेंट आहे की त्यात पण पेंट बाकी आहे? म्हणजे थोडं थ्री डी टाईपमध्ये इथे वेगळं येईल आणि आतमध्ये थोडं वेगळं आहे.
बघूया आता, ते टाइमवर डिपेंड करतं.
ओके. आणि तुला किती ट्रेन पकडायचे? इथनं किती घरात घरात कितीला निघायचं?
पाच वाजता
पाच वाजता निघायचं. बाईने पाच दिवस मेहनत घेतली ह्याच्यावरती.
आणि अजून खूप बाकी आहे.
अजून खूप काम बाकी आहे.
ते फायनल झाल्यावर तर तुम्हाला अजून काहीतरी त्यात वेगळं दिसणार आहे. अजून कोणाला माहिती ते वेगळं कोणाला माहिती पण नाही ती गोष्ट जी मी लावणार आहे.
हा चेंजेस तर होणार ह्याच्यात. हा ॲक्च्युली आता सर्वात पहिले तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे देव, आपण बघा Dev Patil Vlogs. आणि आजचा व्लॉग हा आहे, आज ॲक्च्युली सर्वजण वेदांत वेदांत मावशी आणि मामा हे लोक Vrindavan ला चाललेत.
हे चल
आणि तिकडे एक वेदांत, त्या प्लेसचं नाव काय? प्लेसचं नाव काय जिथे हे देणार आहेस तू?
राधारमण राधारमण
राधारमण. ओके. तर तिथे जी मूर्त आहे ना, तर आपण असं काय बनवून घेऊन गेलो बॅकग्राऊंडसाठी डेकोरेशन, तर ते लोक बॅक साईडला लावतात. म्हणजे
असं नाही लगेच सगळ्यांचं घेतात, असं डिपेंड करतं.
बघूया आता त्यांना जर आवडलं तर ते लोक घेतील.
आणि थंडीमध्ये तर नाहीच लावत. आता ते मागं पण आता थंडीमध्ये नाही लावत बोलतात की थंडीमध्ये ती लोक नाही काय लावत.
कशामध्ये? ओके, थंडीमध्ये नाही लावत. त्यांना जरासं आपण आपला एफर्ट दाखवूया किती लावलेत.
मग आता ते बनवले आपण, आता देऊ, ते नंतर लावतील पाठीमागे,
बघूया, जर त्यांना आवडलं तर ती लोक लावतील, नाहीतर मग मोस्ट प्रोबेबली तर आपण त्यांना.
नंतर थंडी नंतर लावतील.
आणि मी नाही चाललोय, वेदांत मावशी आणि मामा चाललेत.
तो काय आला नाही हरामी.
मी जाणार मी जाणार होतो पण थोडंसं चेंज झालं.
येऊ यायचं तर येऊ शकतो, आता पण घेऊन जाईल तुला मी.
आता बॅगेत पॅक करून न्यावं लागेल मला.
कशाला जाऊ नाही, येतोस तर बोल, बोल आता बोल.
तर चला बघूया. आणि मस्त डेकोरेट केलेत.
काय मम्मी त्याला बोल येतोस तर आता बोल बोल.
हो, अर्धा तास आहे अजून. तात्काळ तिकीट काढू शकतो उद्याची काची.
अरे तात्काळ तिकीटचं काय करायचं, घेऊन ठेव त्याला कसं पण
प्लॅनिंग प्लॅनिंग बघा, प्लॅनिंग चालू आहे यांची. <laughs>
घेऊन द्यायला काय त्याला इच्छा झटकत घेऊन जाऊ.
त्याची इच्छा असायला पाहिजे.
तर सर्व सर्वजण हे होतील.
बॅग भरायचं पण असं, बॅगचं पण काय टेन्शन नाही, मग धोतीच घालायचे तसं पण.
बॅग काय धोती घ्यायचे.
तर
बोल तू बोल, फक्त बोल, बोललास तर लगेच बॅग भरू.
पटकन लगेच पटकन. अजून अजून वीस मिनिट, अजून वीस मिनिटं आहे.
नवीन अजून एक बॅग घेतलेलीच आहे. बघ बाई, ब्लॉग पण बनेल, सगळं होईल.
तात्काळ तिकीट
बघूया, विचार करूया. तर रिजोदाला फोन केला पण तो म्हणाला की एक आर एस सी होती, पण त्यांनी बुक करेसपर्यंत म्हणजे पेमेंटचं होसपर्यंत आर एस सी बुक झाली. सो आता एका एजंटचा नंबर त्यांनी घेतलेला, तर त्यांनी एजंटला फोन केला आहे. परत एकदा चेक करूया काय म्हणाला एजंट. अरे अँड्रॉइडची सवय नाही ना, कॅमेरा वगैरे सुरू होतो डायरेक्ट. रितू आदा ऋतुराज.
बघूया काय झालं. काय झालं?
हॅलो.
हा, काय झालं?
बघतोय बघतोय तो.
बघतोय का? ठीक.
सेम ट्रेनची पाहिजे ना तुला? बघ, सेम ट्रेनची पाहिजे ना? बघतोय तुला.
हो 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 सेम ट्रेन.
चॉकलेट पण दिलंय.
काय काय
चॉकलेट दिलं म्हणून.
ट्रेन भेटले, तिकीट बुक झालं तर. आणि वेदांची बॅग बघितलीत की नाही मला माहीत नाही. नाही नाही दाखवली वाटतं मी, कॅमेरा ऑफ होता तेव्हा. वेदांनी बॅग घेतलाय, क्रॉस बॅग घेतो ना, फुल रोबोटिक बॅग वाटते. आणि या किचनची ना स्टोरी आहे. मी तुम्हाला हे एक शॉर्टमध्ये किंवा रील मी हां ॲक्च्युली मी रील्स पण अपलोड करायला सुरुवात करतोय आता. फील की शॉर्ट्स आणि रील सेम टाईमला अपलोड होतील आपले. तर शॉर्टमध्ये किंवा रीलमध्ये ना तुम्हाला ही स्टोरी बघायला भेटेल याची किचनची, जी मी अपलोड करेन. आणि अपडेट देतो तुम्हाला याच्याबद्दल थोडंसं. मग अशी तुम्ही बघितलं की हे पेंट नव्हतं, तर हे जे वरचं डेकोरेटिव्ह आहे ते पेंट झालं आहे आता. त्यानंतर हे वरचं नावसुद्धा पेंट झालं आहे. आता जे मेन जी ही वाली फ्रेम आहे ना ती पेंट व्हायची बाकी आहे. सो छोटासा अपडेट होता. आणि या हे आहेत, काय बोलतो आपण याला रे वेदन?
काच.
काच नाही रे, ते डेकोरेशनसाठी जे लावतात टिकल्या, आपल्या भाषेत टिकल्या. सो त्यासुद्धा लावायच्यात. तर बघूया नेक्स्ट पार्टमध्ये अपडेट पुढचा. तर फायनली जायचं तर कन्फर्म झालं आहे, पण तिकीट्स नाही भेटत आहेत. रितोने ट्राय केलं पण नाही होत आहेत. तर मग मामांना फोन केला, तर मामा म्हणाले की एक काम कर, ऑनलाईन तिकीट काढले की ते कन्फर्ममध्ये जातात, म्हणजे सॉरी वेटिंगमध्ये जातात, पण ते नंतर कॅन्सल होतात जर नाही झाले तर आर एस सी किंवा काय. तर मग मामा म्हणाले की आता स्टेशनला जा, पनवेल स्टेशनला, आणि तिकडनं वेटिंग काढून घे, म्हणजे तुला एंट्री करता येईल आतमध्ये, कारण की ते कन्फर्म नाही होत ते, म्हणजे वेदांत लोकांची तर आर एस सी आहे, तर मग त्यांच्यासोबत बसून जाऊ शकतो. सो निघतोय आता मी फास्टमध्ये. वेदांत मला तिकीट नंबर आणि ते सर्व पाठव. Vedant sorry train number.
वाटप.
So चला पनवेलला जाऊया. तसं म्हणतो एकटा जायला रेडी होता, त्याला एकट्यालाच जायचं होतं ॲक्च्युली, पण आता आपण मध्ये आहोत.
होईल का, होईल का? ये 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 पटापट बटन बटन दाब.
कुठल्या प्रकारची ब्लॉगिंग आहे?
हा, भाऊ ते ते उचलून घे बाबा.
कुठल्या प्रकारची म्हणजे थांब थांब, ते वरती घे.
हम्म.
ॲक्च्युली ह्याच्यात ते कव्हर केलंय, जो
तू आधी दरवाजा लागणार.
मस्त नल्ला टेप आणले रे.
बॅकग्राऊंड होता ना तो बॅकग्राऊंड ह्याच्यात आतून आतून बटर पेपर केलाय, बटर पेपर लावून वरून.
हे कुठे लावशील त्या फॅन आहेत ना, फॅनच्या वर ठेवले तर.
हे टेप घ्यायला लागणार, एवढं पूर्ण गुंडाळणार मी. हे बघ कसं निघतं टेप कारण.
बस बस, जास्त जोर नका देऊ.
याच्यावर नाही निघत आहे. हे नाही बोलत, हे निघते, ही गुंडाळले म्हणून नाही निघत काय.
एकदा सर्वांची ओळख करून देतो. वेदांतला तर वेदांत सर्व ब्लॉगमध्ये होता ऑलमोस्ट.
अरे
मामा फक्त पहिला जो, हा मामा आणि मावशी ओळखत असाल, कारण की पहिले जे पहिला जो आपला चॅनलवरचा व्हिडिओ आहे ना तो सुद्धा वृंदावनचाच होता. आणि नेक्स्ट टाइम परत आपण वृंदावनला चाललोय. तर मामा मावशी
वृंदावनचा होता का जगन्नाथपुरीचा होता?
रिंगण नाही.
म्हणजे सर्व एकत्र होतं, मिक्स होता.
जगन्नाथपुरीची व्हिडिओ आहे त्याची.
जग Vrindavan नाही पडला का?
वृंदावनच्या ब्लॉग पडलाच नाही मला वाटतं.
जगन्नाथपुरीच आहे का?
काय माहिती बघ, आम्ही बघून नाही सांगू.
हो ते जगन्नाथपुरीचं बघायला लागेल आम्हाला, बघावं लागेल, कन्फर्म नाहीये. या स्टेशनवरच्या आवाजामुळे काहीच व्हिडिओ बनवायला नाही भेटत आहे.
Pulao party, pulao party, pulao party.
फुला वाटली काकी. अरे काकींची ओळख नाही करून दिली. काकी आहेत आणि काका
काका फिरायला गेले.
काका फिरायला गेलेत नाही. सो काकी आणि काका पण आपल्याला जॉईन झाले आता. आणि ऍक्च्युली आवाज नाही येणार कारण की बाजूला खूप अनाऊन्समेंट जोरात चालू आहे. मावशी आणि मामा जेवत आहेत, आम्ही लोकांनी जेवून घेतलं. मावशी सर्व करत होते आम्हाला. सो फायनली आम्ही लोक पोहोचलो सी एस टी स्टेशनला आणि ट्रेन डिले झाले. मी असं का बोलतोय कारण की असं बोलल्यावर माझा आवाज नाही येणार, सो मी असं बोलतोय. ट्रेन डिले झाले. साडेसातची ट्रेन होती, सेवन थर्टी फाईव्हची. आता बारा साडेबारा काहीतरी आहे ना, बारा वीसची आता दाखवले.
बारा वीसचे.
सो बघूया. ब्रो असं वाटायला लागलंय ना आपण आता सी एस टी फिरायला आलोय. हा कधी आपली ट्रेन?
आज हम घूमने आए हैं सी एस टी.
सिरियसली असंच वाटायला लागलंय. अजून पण आम्ही लोक सी एस टीलाच आहोत.
सी एस टी का रात का सफर,
काही कामं नाहीत आम्हाला असं वाटायला लागलं.
नाईट लुक ऑफ सी एस T. अजून काय नाव देऊ?
अजून काय नावं द्यायची तुला? काय उरलीत नावं? सो ट्रेनला अजून यायला दीड तास आहे.
सी एस टी की रात की कहाणी.
अकरा वाजले जात असतील आणि अजून दीड तास आहे.
बारा वीस, अजून प्लॅटफॉर्म नंबर पण नाही लागलाय.
बारा वीसची आहे? हां बारा वीसची. दहा मिनिटं अजून कमी केली वेदांनी, thank you for. आणि इथे काय फिरायसारखं आहे रे आता
चल इकडनं जाऊ, स्टेशन मध्ये घुसू. चाललं झालं.
इकडनं स्टेशनमध्ये घुसून जाऊन.
सोडा बिडा काहीतरी बघायला लागणार.
सोडा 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 राया हा नाद खोळा.
काय दाखवतो
गाणं बोलून दाखव काहीतरी, बोल काहीतरी, एंटरटेन कर. आणि हा व्लॉग तर बनवायला नाही भेटला. अरे
हे टाकून दाखव. नको नको टाकू, नको टाकू.
<laughs> ते दाखवू शकतो मी दाखवू. आणि ॲक्च्युली आज कॉन्टेंट दाखवण्यासारखा होता, पण जे स्ट्रगल झालं ना, ॲक्च्युली काहीच प्लॅन नव्हतं. सिरियस गोष्ट ही की मी जस्ट मॉर्निंगला उठलो आणि मम्मीला म्हटलं की मम्मी मी आज साईडवर नाही जाते, पनवेलला जातो. कारण की मावशी मामा आणि वेदांत हे लोकं जाणार होते वृंदावनला. तर मी मम्मीला म्हणालो की त्यांना सी एस टीला सोडतो, सी ऑफ करतो त्यांना सी एस टीला आणि मग तिकडनं घरी येतो मी म्हणून.
ॲक्च्युअल मध्ये याला आधीपासून बोलवतो मी, चल चल चल
हां ॲक्च्युली आधी प्लॅन होता जायचा माझा, पण नंतर मध्ये कॅन्सल झालेला. तर मग मी गेलो आहे ना सी ऑफ करायसाठी पनवेलला. पनवेलला गेलो, घरून घरी गेलो आणि ही लोकं म्हटले, थोडंफार चर्चा झाली असं वगैरे.
की चल म्हणून, तर मग हे रेडी झाला.
आणि मग माझा जो मन परिवर्तन झाला की बाबा नाही जायचं आहे आता. सो मग प्लॅन चेंज केला, आम्ही डिसाईड केलं की जाऊया. त्यानंतर खूप एजंटला फोन केले तिकीटसाठी, पण ते तिकीटचं काही झालं नाही.
तर मग आता आम्ही लोक जाऊन टी सीला मॅनेज करणार आहोत, कारण की पाच तिकीट आपल्याकडे पाच आहेत ना, पाच कन्फर्म आहेत, पाच तिकीट कन्फर्म आहेत. एक तिकीट फक्त माझी आहे की नाही आहे, म्हणजे ॲक्च्युली हां
हा. आणि आता जर हा आवाज नीट नसेल येत आणि हा जर मला रिटर्न घेऊन आला तर मी येणार नाही.
अरे यार हा. गुड मॉर्निंग मित्रांनो, this is day two. Actually काल रात्र खूप झाली, सो एंड नाही करता आला मला प्रॉपर. आणि जिथे मी म्हणजे सी एस टी स्टेशनला थांबलेलो ना, तिथे सुद्धा खूप नॉईज होता, तर तिथेही प्रॉपर व्हॉइस रेकॉर्ड नाही झाला. आणि आता ट्रेनमध्ये सुद्धा आहोत, तर ट्रेनमध्ये सुद्धा खूप नॉईज आहे, त्यामुळे I don't think so की व्हॉइस येतोय प्रॉपर क्लिअर. तर पहिले तर मला एकतर माईक घ्यावा लागेल. सो जोपर्यंत माईक नाही घेत ना तोपर्यंत व्हॉइस तर क्लिअर येणार नाही आहे. तर एक बघूया माईक भेटतो का आपल्याला ऑन the way. आणि कालचा जो ब्लॉग आहे त्याच्यात हे पार्ट मी टाकणार आहे, कारण की ट्रेनमध्ये सुद्धा मला म्हणजे मी ॲक्च्युली मॉर्निंगला सुद्धा उठलो ना, समथिंग मी साडेनऊला उठलो आणि परत झोपलेलो, पण तेव्हा सुद्धा व्हॉइस प्रॉपर रेकॉर्ड नाही झाला. सो मी आता इथे आलोय, पण इथे पण खूप नॉईज आहे, हे सर्व वाजतंय, इकडनं विंड येते, तिकडनं सर्व, तर प्रॉपर आवाज नाही येते. मला आता सुद्धा माहित नाही की आवाज येतोय की नाही. सो आता मी आणि वेदांत तर वेगळ्या केबिनमध्ये होतो
काकींनी ऐक पहिला, काकींनी पुण्यावरून स्पेशल आणलं.
आणि वेद मामा, काकी, काका आता
ते बघ ती पोळी एवढीच आणली का सगळी काकीने? अरे ती पोळी याच्यात ठेव आणि पुन्हा काढून ठेव. हा, एवढीच पोळी आणली का काकूनी होईल.
नॅचरल कॉन्टेंट आहे ते.
हा, आता फोटो काढ.
तर मामा, काकी, मावशी आणि काका होते. तर मी आलो म्हणून काका तिकडे गेले होता. सो ते लोक या केबिनमध्ये होते, बी थ्री मध्ये होते आणि आम्ही लोक बी फाय मध्ये होतो.
हा, आता नाश्ता दाखव.
आणि मी आता नाश्ता करायला आलोय, स्पेशल पुण्यावरनं नाश्ता आलाय. हा चिवडा आहे, लाडू आहे, खाकरा आहे आणि ही गोडपोळी आहे ना ह्याची साखराची.
गुळपोळी,
ओके, सो
कोणाची?
गुळपोळी
मस्त नाश्ता करूया, त्यानंतर मग मी गेल्यानंतर वेदांत येणार आहे, नंतर मग काका येणार आहे. सो चला मी नाश्ता करतो आणि मग भेटू. ॲक्च्युली ना आमची ट्रेन लेट झाली आहे, सो एका ठिकाणी ऑर्डर दिलेली, पण आता तिथे पोचायला सहा वाजणार आहे, सहा ते सात. सो आता इथे इटारसी म्हणून स्टेशन आहे, तिथे उतरतोय, तो डिनर होणार आहे आता ऑब्व्हियसली.
म्हणजे ते जे आम्ही लंच मागवलेलं डिनरला आहेत.
तर मग आता इथे इटारसी म्हणून स्टेशन आहे, तिथे उतरणार आणि बघतोय काय भेटेल ते. सो चला बिर्याणी. वेदांत ट्राय करायचं तुला असं काय?
आपल्याला नाही काय भेटणार आहे. इसमें लहसुन है, इसमें प्याज लहसुन है क्या?
हे सर्व आयटम मी आतापर्यंत फक्त रील्सवर बघायचो, पण आता नाही, स्टील मी हे करतो.
मेदू वडा आहे. आता देतील व्हिडिओ काढून तुला.
हा छोले चाट पण आहे. इटारसी स्टेशनला थांबलेलो. सो तिथे एक पनीरची भाजी आहे, डाळ भात, गुलाबजामुन आहे, सॅलेड आहे आणि ही व्हेज मिक्स व्हेज आहे. तीन चपात्या आहेत, तीनच चपात्या आहेत ना, रायता आहे आणि
चार पोळी. ठीक आहे, पोळी बरी आहे पण पोळी बरी आहे म्हणजे अगदी काय.
सबका चाराचा
सबका आचार विचार सब इधर. सो आणि वेदांत थोडंसं हे करत होता. वेदांत काय आलं?
काय नाही
वेदांत बोलतो मला छोटीवाली प्लेट.
तुमची प्लेट आहे इथं प्रभूजी.
ॲक्च्युली काय आलं, तीन प्लेट होत्या इथे, म्हणजे दोन प्रकार प्रकारच्या होत्या. एकात दोन भाजी आहेत आणि एकात फक्त एकच भाजी आहे. सो इन the end त्या यावाला प्लेट आहे ते संपलेल्या, सो त्याला एकच भेटली. वेदांत तो डायलॉग मार तुझा.
फाटलेलं आहे.
फाटलेला आहे बघितला, पैसे कमी दिले ना, तसंच होतं. आणि मावशी मामा सगळं खातात.
त्याला तुलाच धावत पाठवा.
हा ट्रेन पण एकदम जीवावर पकडले, कारण की
मिक्स.
ते कशी पटकन सटकला असेल ना तुम्ही.
मोजून हा खूप लगेच म्हणजे क्विकली त्यांनी आवाज दिला दुकानवाल्याने की अरे सुटली ट्रेन, आणि मग आम्ही लोकांनी लगेच पकडले. दहा मिनिटं नाही थांबली, एक नाही दहा मिनिटं नाही आले
थांबली की.
ए थांबली की हो, दहा मिनिटं थांबली तर काय.
हो? झाले दहा मिनिटं.
बात करते रहे ना इसके लिए.
हा अरे हा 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 त्यामुळे समजलं नाही आपल्याला टाइम कसा गेला.
हा बडबड.
ते थोडासा कॉन्ट्रोवर्सी पण झाली, मामा थोडेसे भांडले एकासोबत. <laughs> मॅनेजर होता तिथला रेस्टॉरंटचा, त्यासोबत थोडंसं भांडणं पण झाले. तर मग ठीक आहे चला.
भांडणाची सुरुवात काल रात्रीच झाली.
काल रात्री
काल रात्रीच भांडणाची सुरुवात नाही गेल्या गेल्या.
हा हा काल पण भांडणं झाली माहितीये आमच्या केबिन मध्ये.
आम्ही ए वेदांत नाही,
वेदांत काय झालं, दोन बॅगा म्हणजे ऍक्च्युली हे बॅगा खाली टाकतो ना आपण सीटच्या, तर त्यांनी आडव्या टाकलेल्या.
आडवा टाकलेला. मी रॅन्डम बोललो की ज्याची कोणाची असेल त्यांनी फक्त सरळ करा, आमची बॅग बसायला पाहिजे.
हा
मी नाही करणार, आम्ही का करू?
असं बोलला. हा त्यांच्या बॅग आहेत तर ते बोलतात आम्ही का करू, आडव्या आहेत ना सर, अशा उभ्या तर बस.
तुम्ही तुम्ही आता बी फाय मध्ये का?
हा बी फाय मध्ये तर उभ्या तर बसतात ना, त्यांनी आडव्या टाकल्यात, मग तीन जागांच्या जागी दोन दोनच बसल्या.
दोनच बसल्या. हा
हा असं झालं. वेदांत लागला तिथे,
मग ना ना. तर दुसऱ्या माताजी होती त्यांची बॅग होती, तर तो मला दुसरा माणूस बोलतो, मी तुला बोललोच नाही मी.
चढ चढ चढला नाही, शांत झाला तो.
तो शांतच ना.
तो आधी आम्हाला लहान मुलं म्हणून बोलत होता, नंतर मग
आणि त्यात हा बाई चायला बोलला, शिवी घातली, एक शिवी घातली.
गप झाला. मी त्याला शिवी घातली, बा डोक्यात गेला, काय काहीच नव्हतं बोललो का मी,
त्याचा पप्पा लगेच तापला, मग चायला कोण बोलला.
फक्त चायलाच बोललो मी, काय बोललोच नाही. नाही पण एकदम पोलाइटली बोलत होतो, स्टार्टिंग पासून पोलाइटली बोलत होतो, एकदम शांत, काहीच नाही, नॉर्मली बोलत होतो.
एकदम शांती होतो. त्याचा त्यांचा मुलगा एकदम चढायला बघत होता.
पण तो कसला घरातला बायको बिकोचं भांडण असेल त्याच्या, त्यांनी काढला आमच्या.
मग आम्ही नंतर मराठी बोलल्यावर काय माहिती गप बसला.
आणि त्याला बोललो कल्याणला उतरेन तुला बोललो, मग तो तुला कल्याण स्टेशन येणार आहे.
त्याला म्हणा आमची इकडे अजून माणसं आहेत.
सध्या फक्त ना खातानाच व्हिडिओ बनते. आता परत सात वाजलेत आणि सात वाजता परत आम्ही डिनर करतोय. आता खूप लवकर डिनर होतो ॲक्च्युली, का कारण की वेदांतला भूक लागलेली.
मला त्यांनी Fried rice.
So actually हे आमचं लंचचं होतं, पण ट्रेन लेट झाली म्हणून मग त्या स्टेशनवर आम्ही लेट पोहोचलो. सो आता डिनरसाठी हेच देतोय आणि लेट झाल्यावर तो परत थंड होईल आणि मग खाता येईल नाही येईल म्हणून सात वाजता आम्ही खाऊन घेतोय.
म्हणून लंच आणि लगेच डिनर पण करून घेतलं.
हां लगेच डिनर पण करून घेतोय आम्ही.
आणि तुम्हाला हा फक्त आम्ही काय खातोय, आम्ही इथे पोचलो एवढंच दाखवतो, बाकी त्याला काही येत
हेच दाखवतो, दाखवणार काय आहेच नाही, कारण की बघा आता खाऊन म्हणजे आता बी टू मध्ये बी थ्री मध्ये आहोत आम्ही, खाणार आणि परत जाणार आणि झोपणार. सो दाखवण्यासाठी काही आहेच नाही.
टेस्ट मध्ये फरक आहे.
एकदा ट्रेनमध्ये उतरलो की दाखव काहीतरी.
फरक आहे टेस्ट मध्ये.
हम्म असं काय नसतं.
काय काय दाखवणार?
टेस्टमध्ये फरक आहे, चांगली टेस्ट दुपारपेक्षा खूप चांगलं आहे.
हा, दुपारपेक्षा बरी आहे जरा ना.
दुपारी खाल्लं ना, म्हणजे फक्त ती मिक्स व्हेज होती ना, मिक्स व्हेज ती मला नाव ठेवतो म्हणजे मी ठेवणार,
अरे अन्नाला नाव ठेवतोस हा? हा.
देव आहे ना.
मी देव आहे ना. सृष्टी कशी चालते, सृष्टी कशी चालते ते बघणार कोण?
दे- आपण देवांना पण नाव ठेवायचं मग.